पादचारी व सर्वसामान्य नागरिकांना बेशिस्त वाहन चालकांमुळे होणाऱ्या त्रासावर इलाज म्हणून lonand पोलिसांनी बेशिस्त वाहन चालकांवर धडक मोहीम राबवली आहे. पाहूया ही बातमी. lonand पोलिसांनी बेशिस्त वाहन चालकांच्यामुळे सर्वसामान्यांना होणाऱ्या समस्यांवर इलाज करण्यासाठी lonand पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक गिरीश दिगावकर यांच्या सक्रिय मार्गदर्शनाखाली लोणंदकर बेशिस्त वाहन चालकांच्या विरोधात धडक karvai केली. यावेळी लोणंदच्या शिरवळ चौकात वाहतूक नियंत्रण करताना बेशिस्त vahanchalak, विना लायसन्स vahanchalak, फॅन्सी नंबरची वाहने इत्यादींवर कारवाईचा बडगा उगारण्यात आला. नेहमी होणारी वाहतूक कोंडी सोडवण्यासाठी तसेच बेशिस्त वाहन चालकांना शिस्त लावण्यासाठी यापुढे प्रयत्नशील राहणार असल्याची ग्वाही सहाय्यक पोलीस निरीक्षक गिरीश दिगावकर यांनी दिली. तसेच दिगावकर साहेब यांच्यासोबत B V Waghmare, A S I Mahamulkar, police constable Sanjay Deshmukh, Sanjay Jadhav, Shivaji Sawant, Naik, Malhari Bise Dighe, police मित्र दीपक जाधव, संतोष क्षीरसागर यांनी मदत केली.